तुम्हाला अटक केली तरी म्हणून तर अटक केली तरी अहो, विषय साहेब असा आहे की एवढे पैसे वाटताना आमची माणसं तुमच्या सांगतात तरी पोलीस अजून कारवाई करत नाही. आम्ही ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ते उलट इथं पोलीस न्यायालय करतात, आम्हाला काय झालं नाही. आणि तुम्हाला पुरावे साहेब पाकिट आता हातात घेतो, थांबा इथं अर्धा तास.
एका सहकारनगरचे प्रकरणामध्ये एका आरोप पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये एका ठिकाणी पैसे वाटप होत असल्याबद्दलची तक्रार होती. त्या तोंडी तक्रारसोबत कोणत्याही प्रकारचे पुरावा देण्यात आला नव्हता. तरी पण सिनियर PI स्वतः पोलीस पथकासोबत त्या परिसरात तात्काळ भेट दिली होती. सर्व प्रकारची खात्री केल्यानंतर त्या तक्रारमध्ये काही वस्तुस्थिती दिसून आला नव्हता, म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. आता काही वेळापूर्वी जे कॅन्डिडेट आहे ते तिथे पोलीस स्टेशनचे परिसरात आलेले आहे, ते बसलेले आहे. त्यांचे म्हणणं आहे की यामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सिनियर PIs त्यांना समजवण्याची प्रयत्न केलेले आहे की बिना पुरावा कोणत्याही प्रकारचे गुन्हा दाखल करता येत नाही. क्राईम ब्रांचची आणि वेगवेगळे पथक CCTVs पाहणी करून करत आहे आणि काही दिसून आला प्रायमा फेसी तर नक्कीच गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल. तरी पण त्यांचे आग्रह आहे की फक्त त्यांचे तक्रार अर्जावर अशा प्रकारचे गुन्हा दाखल करण्यात यावी, ती शक्य नाही अशा प्रकारची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. ते तिथे जमाव हे बेकायदेशीर आहे याची पण कल्पना त्यांना देण्यात आलेली आहे. तरी पण सध्याची परिस्थिती ते तिथे बसलेले आहे, पोलीस बंदोबस्त तिथे आहे. आवश्यक कायदेशीर कारवाई या प्रकरणात करण्यात येईल. या विषयावर एका भाजपाची एक डेलिगेशन आत्ता आम्हाला भेटलेली आहे आणि अशा प्रकारचे सहकारनगरचे जे जमाव आहे त्याबद्दल त्यांनी आपत्ती व्यक्त केलेली आहे. आम्ही त्यांना समजावून सांगितलेले आहे की आम्ही जे काही कायदेशीर योग्य आहे त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पोलीस बंदोबस्त योग्यप्रमाणे आहे आणि कोणताही अनुचित घटना घडणार नाही किंवा कोणावरही अन्याय होणार नाही याची पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहे. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथे आहे. आम्ही स्वतः या प्रकरणात लक्ष घालत आहे. आवश्यकप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.